भाजपा स्थापना दिवस साजरा. भोकरदन शहरातील भाजप कार्यालयामध्ये भाजपा स्थापना दिवस आज साजरा करण्यात आला असून यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve, आमदार संतोष दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे. तर यावेळी भोकरदन शहरातील व तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve यांनी उपस्थित भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले.
मित्र जिल्हा परिषदेचे मेंबर व्हायचे, कोणी काही व्हायचं, कोणी काही व्हायचं, पण आम्हाला कधीही त्याची भुरळ पडली नाही. आम्ही जेलात जायचो, मोर्चे काढायचो, आंदोलन करायचो, एस टी रोखायचो, फटके खायचो. हे सारे आंदोलन करत करत अठ्ठावीस वर्ष मी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा मी आमदार राहिलो. सरकार लाल तांबडा पैसा आम्हाला देत नव्हतं, सरकारच्या दारात आम्ही जात नव्हतो. बजेटमध्ये जेवढे पैसे येतील तेवढ्या पैशावर आम्ही फक्त आमच्या मतदारसंघाचे विकासाचे कामं करत राहिलो. पण मग विकासाचे कामं करत असताना काय सांगले मी, निवडून कसं आलो तर सतत लोकांचा संपर्क, आमचं बोलणं, आमचं व्यवहार आणि आमचं वागणं याच्यावर आत्तापर्यंत भोकरदन तालुक्याच्या लोकांनी मतदान दिलेलं आहे. आणि आता तर दोन्ही सरकार आपले सहा हजार कोटी रुपयाचे आपण रस्त्याचे कामं केले भोकरदन लोकसभा म्हणजे जालना लोकसभेमध्ये. साडे का चारशे कोटीचं I C T college आणलं आपण. ड्रायपोर्ट देशात पहिला ड्रायपोर्ट सुरू केला आपण. वंदे भारत ट्रेन देशात चौतीस सुरू झाल्या, आपल्या चौतीसमध्ये पहिला आपला आला आहे, चौतीसमध्ये मग जालना आला आहे. दोनशे कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन बांधतोय आपण. साडेआठशे कोटीचं इलेक्ट्रिफिकेशन केलं आपण. जालन्याहून काशीला गाडी सुरू केली, जालन्याहून तिरुपतीला गाडी सुरू केली, जालना टू जळगाव रेल्वेचा सर्वे केला, त्याला नीती आयोगाची मान्यता मिळाली, त्याला रेल्वे बोर्डाची मान्यता मिळाली, <clears throat> त्याला फायनान्सची मान्यता मिळाली. आता कॅबिनेटला पडलेलं आहे. एक दिवस एखाद्या वेळेस रेल्वेचा आवाज ऐकला तर आपल्याला सभा थांबवावा लागणार की अरे रेल्वे चालली, शिट्टी वाजू राहिली. अशी परिस्थिती आपली तेव्हापासून आता निर्माण झाली. माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की मी आज आमदार आहे, मी आज खासदार आहे किंवा मी आज मंत्री आहे, तर दिल्लीपर्यंत तुमच्या तालुक्याचं नाव गेलं. मी राज्याचा अध्यक्ष होतो, आज भोकरदन तालुका सगळ्याला माहिती आहे कुठे येतं. जालना मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जायचा, आज जालना मागासलेला जिल्हा राहिला नाही. जवळपास सगळ्या सोयी जालन्याला झाल्या. आज तुम्ही जालन्यातून मुंबईला जा, सिमेंटचा रस्ता आहे. नागपूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. सोलापूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. भोकरदनकडे या, सिमेंटचा रस्ता आहे. चिखलीला जा, नागपूरला जा, सिमेंटचा रस्ता आहे. जळगावला जा, सिमेंटचा रस्ता आहे. सिल्लोडला जा, सिमेंटचा रस्ता आहे. हसनाबादला जा, सिमेंटचा रस्ता आहे. अजिंठ्यापासून बुलढाण्याला जा, सिमेंटचा रस्ता आहे. राजूरपासून पालला जा, सिमेंटचा रस्ता आहे. राजूरपासून देऊळगाव राजाला जा, सिमेंटचा रस्ता आहे. फुलंब्रीपासून तुम्ही खुलताबादला जा, सिमेंटचा रस्ता आहे. सावंगी अवघडराव माझ्या मतदारसंघात आहे, सा सावंगी तिथून जळगावला जा, सिमेंटचा रस्ते, सिमेंटचे रस्ते आणतात. पंच्याहत्तर वर्षामध्ये सहा हजार कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला मिळाले नाही, तेवढे पैसे आणलेत आपण. पाचशे कोटी रुपये आपण आता महाराष्ट्र राज्याच्या विद्युत मंडळाच्या तेहतीस केवीच्या सबस्टेशनमध्ये आणले. नऊशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी आणले. पैशाची कमी नाही. विचार केला पाहिजे की या जिल्ह्यात किंवा या तालुक्यात साडेबारा वर्ष राष्ट्रवादीचा आमदार राहिला. अनेक लोक राष्ट्रवादीचेच बरेचसे याच्यात बसले की जे जुने राष्ट्रवादीत काम करतोय, त्यांनीसुद्धा विचार करा की साडेबारा वर्षामध्ये आपल्या तालुक्यात त्या काळात काय झालं. एक तरी पाच किलोमीटरचं गाव नीट जोडलं का एकदाच? एकदाही पाच किलोमीटरचं गाव नीट कधीच जोडलं नाही. आणि आज एकही गाव बिना रस्त्याचं राहिलं नाही. अशा प्रकारची परिस्थिती आपल्या तालुक्यातली आहे. माझं मत हे अजून संपलेलं नाही, याच्यापेक्षा कितीतरी जास्त काम आपल्याला करायचं आहे. आणि हे काम जर आपल्याला पूर्ण करायचं तर आपण म्हणतो तो की आपल्या तालुक्याला किंवा आपल्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे. भगवंतराव गाडेनंतर मंत्रिपद मिळालं नाही, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मंत्रिपद मिळालं. मंत्रिपद मिळालं म्हणून दिल्लीत मी मजा मारत नाही बसलो. मंत्रिपद मिळालं तर एक पाय मोहा तुमच्याकडे आहे आणि एक पाय देशातल्या बाकीच्या राजधान्यात आहे. एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी येतो, दुसऱ्या दिवशी जातो, तिसऱ्या दिवशी येतो. देशभर सव्वीस दिवस मी फिरलो म्हणले महिन्यातले चार दिवसामध्ये माझ्या मतदारसंघाकडं मी लक्ष दिलेलं आहे. आणि असं कोणतंच काम नाही की जे मतदारसंघाचं काम पेंडिंग ठेवलं आहे. आणि त्यामुळं तुम्हाला सगळ्याला आग्रहाची विनंती, संतोषनं आता सांगितलं की जवळपास अठ्ठावीस हजार लोक आपल्याकडं दीड हजार रुपये महिना उचलतात. अठ्ठावीस हजार, बत्तीस हजार कामगार आहेत. आणि जर दोन्हीची बेरीज केली तर साठ हजार लोक होते. साठ हजार गुणले पाच मतं जर दिले तर तीन लाख मतं होतात. काही फुटतूट धडा एखाद्या धंद्यातले आपण काही डबल झाले असतील, कामगारच तो संजय स्वावलंबनचा हे असू शकतो. यावेळेस आपल्या तालुक्यातून दोन लाख मतं दिले पाहिजे. आता दिले तर बरं, स्थिती तर अशी आहे की देशातले सारे सीट जाहीर झाले, जालन्यातलं सीट जाहीर होणे राहिलं, कोणी पुढंच यायला तयार नाही, कोणीच पुढे यायला तयार नाही. आता कदाचित कोणी येऊ शकतो, कारण त्याची माझी भेट झाली म्हणून, त्याची येत नव्हता, त्याची माझी भेट झाली, त्यांना सांगितलं मी की या तुम्ही, काही फरक नाही पडणार. पण काही लोकांच्या डोक्यात दोन हजार नऊची निवडणूक आहे, डोक्यातून काढून टाका, फाईट झालती. पण दोन हजार नऊची निवडणूक त्या टायमाला राज्यात सरकार त्यांचं होतं, केंद्रात सरकार त्यांचं होतं.
जी लोकसभेत तीन खा आमदार त्यांचे होते, फुलंब्री, सिल्लोड आणि जालना. आपला फक्त एकच खासदार होता. काँग्रेसनं काही कर्ज माफ केलं होतं. देशभर भाजपची हवा खराब होती. आम्ही बावीस खासदार होतो, नऊला फक्त आठ खासदार निवडून आलो. देशात हवा खराब असताना जालना लोकसभा जिंकला आपण त्या टायमाला. अरे आता केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि मोदीचे कार्यकर्ते आहेत सगळे. ठीक आहे, आता पहिली भाजप नाही आली, मोदीची भाजप आहे. अरे त्यामुळं आता लोकांच्या मनामध्ये एकच गोष्ट आहे की यामुळं देशाचे प्रधानमंत्री हे नरेंद्र मोदी झाले पाहिजे. काही लोकांना भीती घातल्या जाते, आमचे मुसलमान बांधव बसले इथे काही. मी लहानपणी भाषण ऐकत होतो काँग्रेसवाल्यांचे, अगर इस देश के प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी बन गए तो तुमको पाकिस्तान में जाना पड़ेगा. लोक घाबरले, अर काम नाही झालं चालेल, पण पाकिस्तानात जाता कुठं?